मी सध्या सोलापूर धुळे महामार्गावर आहे. हा अ, बीडकडून येत असणारा इकडे सोलापूरकडे जाणारा अ, महामार्ग आहे आणि या महामार्गावर उभं राहण्याचं आणि इथून बातमी करण्याचं काम एकच आहे, कारण एकच आहे की मागच्या पाच सप्टेंबरला गोविंद बर्गे नावाच्या एका व्यक्तीनं स्वतःच्या डोक्यामध्ये गोळी झाडून आत्महत्या केली आणि या आत्महत्येस कारणीभूत पूजा गायकवाड नावाची एक नर्तिका आहे. या म्हणजे पूजा गायकवाडच्या आणि गोविंदच्या प्रेमामध्ये या सगळ्या गोष्टी झाल्यात असं सांगितलं गेलं. गोविंद अ, बर्गे नावाचा जो काही माजी उपसरपंच होता तो या कला केंद्रामध्ये येत असायचा. हेच ते कला केंद्र आहे. रस्त्यापासून काही पाच मिनिटाच्या अंतरावर अ, हे जे आहे ते कला केंद्र आहे. हे तुळजाई सांस्कृतिक कला केंद्र असं या कला केंद्राचं नाव आहे. बीडमधून गोविंद बर्गे याच कला केंद्रावर येत होता आणि पूजा गायकवाड जी आहे ते याच कला केंद्रावर असायची. इथं ती नृत्य करत असायची आणि गोविंद बर्गेंच्या अ, प- या दोघांच्या प्रेमा संबंधामुळे काही गोष्टींची मागणी केल्यामुळे माझ्या नावावर बंगला कर, माझ्या भावाच्या नावावर जमीन कर अशा प्रकारची मागणी केल्यानंतर त्रासाला कंटाळून जे आहे ते गोविंद बर्गेने आत्महत्या केल्याचं त्यांच्या नातेवाईकांचं म्हणणं आहे. गोविंद बर्गेंना पूजा गायकवाडच्या नावावर काही जमिनी घेऊन दिल्याचं, प्लॉट घेऊन दिल्याचं जे आहे ते साक्षीदार होऊन अ, काही माहिती जी आहे ते पोलिसांना हाती लागलेली आहे. पूजा गायकवाड जे आहे ते मागच्या पाच दिवसांपासून पोलीस कोठडीमध्ये आहे. काही नवनवी खुलासे जे आहे ते या ठिकाणी होत असताना आपल्याला पाहायला मिळतात. अ, इथल्या आसपासच्या शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की ही जमीन आहे, मी कॅमेरा पर्सनला विनंती करेल की ही जमीन जी आहे ती इथं वैती जमीन आहे. ही वैती जमीन आहे, कला केंद्राच्या लागूनच असलेली, भिंतीला भिंत असलेली कला केंद्राची ही जमीन आहे आणि याच जमिनीमध्ये जे आहे ते शेतकरी त्यांची अ, शेतीमध्ये काम करण्यासाठी येत असतात. तिथे मात्र रात्रंदिवस या ठिकाणी नशा करणारे काही तरुण अ, जे रात्रंदिवस या ठिकाणी फिरत असतात आणि शेतीमधल्या कामासाठी फार मोठा अडथळा निर्माण होतो असं त्यांचं म्हणणं होतं. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये पिंपळगावच्या अ, महिलांनी जे आहे ते पोलीस प्रशासनाकडं, जिल्हाधिकाऱ्याकडं हे कला केंद्र बंद करण्यात यावं अशा प्रकारची मागणी केलेली होती. मात्र काही दिवसापूर्वी हे कला केंद्र बंद सुद्धा झालं. मात्र आठ दिवसानंतर पुन्हा एकदा जोमानं डीजे लावून सुरू करण्यात आलं. म्हणजे त्यांच्या नाकावर एक प्रकारे मिऱ्या अ, जे आहे ते चोळल्यासारखं, मीठ चोळल्यासारखं हा सगळा प्रकार जो आहे तो त्यांनी केलेला आहे आणि पुन्हा एकदा सुरू झालेलं हे कला केंद्र आहे. आपण जर पाहिलं तर बीडपासून अ, इकडं सोलापूरपर्यंत, बार्शीपर्यंत जे आहे ते रस्त्याच्या कडेनं आपल्याला लॉजिंग पाहायला मिळतात, मोठमोठे हॉटेल्स पाहायला मिळतात. शहरामध्ये कुठल्याही प्रकारचं मागचं बीड असेल किंवा मग इकडे धाराशिव उस्मानाबाद असेल, कुठलंही डेव्हलपमेंट शहर नाही, मेट्रो शहर नाही, मात्र रस्त्याच्या कडेला हे बार कसे चालतात या सगळ्या गोष्टींचे प्रश्न आपल्याला नेहमी पडतात. हे लॉज बार्स का चालतात? मग इथं माहिती आम्हाला गुप्तपणे माहिती मिळाली की या बारमधल्या ज्या नर्तिका आहेत त्या गाडीमध्ये बसवायच्या आणि त्या लॉजवर नेऊन सोडायच्या.
ह्या लॉजचा खर्च त्याच गोविंद सारख्या करा गोविंद सारख्या ग्राहकांना करायच्या, त्यांच्या सगळ्या हाऊसमौज पुरवायच्या, त्यांच्या मागण्या पुरवायच्या आणि लॉजचा खर्चही त्यांचाच करायचा. आपण जर पाहिलं तर इथून डाव्या बाजूला जात असताना एक लॉज आम्हाला या ठिकाणी पाहायला मिळालं. हायवे पासून जवळजवळ दीड ते दोन किलोमीटर अंतरावर पिंपळगावकडे जात असताना एक लॉज आम्हाला पाहायला मिळालं. चक्क त्या ठिकाणी व्ही I P lodge उभा करण्यात आलेला आहे. म्हणजे हायवे पासून आतमध्ये एकच गाव आणि तिथे लॉज उभा करण्यात आलेला आहे. म्हणजे लॉज कशामुळे चालतात, कशाच्या जीवावर चालतात? नक्कीच ह्या कला केंद्रांच्या जीवावर चालतात. इथं असलेल्या नर्तिका या ठिकाणी प्रोफेशनल वेश्या व्यवसाय करतात का आणि म्हणून हे लॉज उभा केलेत का हायवेच्या कडेनं, असा सवाल उपस्थित झालाय. गुप्तपणे आपल्याला काही माहिती मिळालेली आहे. याच लॉजच्या या कला केंद्राच्या मालकाकडं काही गाड्या आहेत, निनावी नंबरच्या गाड्या आहेत, काही काळ्या गाड्या आहेत. इथून मुलीला घेऊन जायचं, गाडीत बसवायचं, हायवेला असलेल्या लॉजवर सोडायचं, लॉजवर रात्रभर थांबायचं, तिथले पैसे वगैरे द्यायचे, आधार कार्ड विचारायचं नाही, कोण काय केलं विचारायचं नाही आणि बेकायदेशीरपणे अशा प्रकारचा हा सगळा वेश्या व्यवसाय या ठिकाणी सुरू आहे, अशा प्रकारची प्राथमिक माहिती मिळाली. स्थानिकच्या ग्रामस्थांनी जे आहे ते पोलीस अधिकारी अधीक्षकांकडे, जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदन दिलेले आहेत की हे सगळे अवैध धंदे बंद करावेत. आमची तरुणाई जी आहे ते बिघडलेली आहे, भावी पिढी धोक्यात आहे, उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहे, काही घरं उद्ध्वस्त झालेली आहेत, संसार उद्ध्वस्त झालेले आहेत, म्हणून हे सगळं बंद करण्यात यावं अशी मागणी केलेली असताना मात्र प्रशासनाला घाम फुटत नाहीये. ग्रामपंचायतचे लोक जे आहेत ते यांना सहकार्य करतात असं स्पष्ट जे आहे ते इथल्या नागरिकांनी आरोप केलेला आहे. म्हणून या सगळ्या गोष्टीमधून अत्यंत धक्कादायक ह्या सगळ्या गोष्टी घडतायत, संसार उद्ध्वस्त होत आहेत, पैसे जर नासधूस होते मात्र माणसं सुद्धा जीवांशी जात आहेत आणि म्हणून या कला केंद्राला जे आहे ते कुठेतरी लगाम लावण्यात यावा अशी मागणी या ठिकाणाहून केली जात आहे.